ह्या वर्षातील पहिली अंगारिका चतुर्थी येत आहे, तर मग मोदक बाप्पांसाठी तर झालेच पाहिजे. तर चला मग आपण तळणीचे मोदक आठ ते दहा दिवस टिकणारे खुसखुशीत अशी मोदकाची रेसिपी बघत आहे. एक वाटी मी खोबरं खीस घेतलेला आहे आणि अर्धी वाटी मी इथं साखर घेतलेली आहे. आणि तुम्हाला जर कमी गोड हवं असेल तर तुम्ही कमी करा. आता बघा साखर मिक्सरला अशी फिरवून घेतली. नंतर आठ ते दहा असे काजू बदाम घेतले, स्वारी बदाम घेतले, मिक्सरला ते पण फिरवून घेतले. साखर बारीक झाल्यानंतर साखरेसोबत जर बदाम टाकले असते तर खूपच बारीक बदाम होऊन गेले असते. थोडेसे क्रंची दाताखाली यायला पाहिजे. आता बघा मी खोबरं खीस पण टाकून घेतला, कारण सगळं आपल्याला एकजीव करायचं आहे. थोडंसं चालू बंद करून मिक्सर फिरवायचं आहे. आणि बघा आता मस्त आपलं सारण इथं तयार झालेलं आहे. नमस्कार, मी स्वाती Sonakshi Barhate veg recipe तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा आपण मस्त तळणीचे मोदक बघत आहे. आता बघा आपलं सगळं साहित्य सारण तयार झालेलं आहे. आता याच्यात वेलची पूड टाकलेली आहे आणि तुम्ही गूळसुद्धा इथं वापरू शकता. आता बघा इथं एक वाटी मी मैदा घेतलेला आहे आणि थोडीशी अर्धी वाटीलाही कमी म्हणजे एक सव्वा वाटी मैदा आणि थोडंसं गव्हाचं पीठ मिळून सव्वा वाटी आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. तुम्ही अर्धा अर्धी वाटी मैदा अर्धी वाटी गव्हाचं पीठही वापरू शकता. आता बघा चवीनुसार मीठ टाकलं. पण तुम्ही ह्या प्रकारे नक्की प्रमाण घेऊन तुम्ही मोदक बनवून बघा, अगदी खुसखुशीत होतात. आता थोडंसं तेल टाकायचं आहे. तेलाचं मस्त असं मोहन द्यायचं आहे आपल्याला. आणि नॉर्मलच तेल आहे, गरम वगैरे अजिबात करून टाकलेलं नाही. छान असं बघा मोहन देऊन घ्यायचं आहे. अतिशय खुसखुशीत हे मोदक होता. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मस्त मला कमेंटमध्ये सांगा माझी रेसिपी तुम्हाला आवडली का. आणि थोडं थोडं बघा असं आता पाणी घेऊन घेऊन आपल्याला गोळा तर तयार करून घ्यायचा आहे. आणि छान असं बघा खूप सैल पण करायचं नाही. आणि मस्त बघा आता बघू शकता आपला गोळा तयार झालेला आहे. तर थोडंसं मी तेल घेऊन घेतलं आणि अजून मी आपला सा गोडा मोदकाचा मी आता मस्त अजून मऊ करून घेतला. थोडंसं मी बघा झाकण ठेवून एक दहा मिनटं झाकून ठेवलं होतं. आता परत मस्त छान असं मऊ करून घेतलं तेलाचा हात लावून. आणि तुम्ही तुपाचाही हात इथं लावू शकता. आता बघा मी असे थोडंसं बघा असं लांबट असं गोडा असा लांब आकाराचा करून म्हणजे असे एकसारखे गोडे आपले तयार होतात. तर छोटे छोटे गोडे बघा मी तयार करत आहे. आणि एकवीस बावीस मोदक आपले तयार झालेले आहे याच्यामध्ये. म्हणजे आपण बाप्पांना एकवीस मोदक देऊ शकतो. एक दोन मोदक जर फुटला तर मग आपल्याला एक्स्ट्रा थोडंसं दोन तीन हवेच असतात, पण एकही मोदक फुटलेला नाही. खूप सुंदर मोदक तयार झालेले आहे. आणि बघू शकता आता आपलं सारणसुद्धा तयार झालेलं आहे. अगदी परफेक्ट हे सारण पूर्ण बरोबर होऊन गेलेलं आहे बावीस मोदकांना. आणि आपण एकवीस बाप्पांना दाखवणार आहे. बघू शकता आता मस्त असे गोडे तयार केल्यावर झटपट होतात. तुम्ही एकटे जरी बनवले तरी अजिबात तुम्हाला कंटाळा येणार नाही. खूप सुंदर हे मोदक पटपट होतात. आता बघा मी अशा छोट्या छोट्या पाऱ्या तयार करून घेत आहे.
आणि मस्त असे तुम्ही एकसारखं जर लाटून ठेवलं तर तुम्हाला मोदकाला अजिबात वेळ लागणार नाही. आणि खूप सुंदर बघा आता थोड्याशा आता पाऱ्या लाटून झाल्यानंतर मस्त असं सारण घ्यायचं आहे. मी सारण अजिबात परतवलेलं वगैरे काही नाही, तुम्ही नक्की करून बघा. आता बघा असे छोट किती सुंदर बघा आपला मोदक आता घडून तयार झालेला आहे, दिसतोय ना किती सुंदर. माझी रेसिपी जर तुम्हाला खरोखर मनापासून आवडत असेल तर मोठ्या मनाने लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघू शकता खूप सुंदर असे बाप्पांसाठी मोदक तयार होत आहे. तुम्ही पण नक्की बाप्पांसाठी आवर्जून तुम्ही मोदक बनवा, कारण आपले ह्या वर्षातील पहिली अंगारिका योग आलेला आहे, तर बाप्पांना मोदक नक्की तुम्ही पण बनवा. आणि तुम्ही उकडीचेही बनवू शकता. उकडीचे मोदकसुद्धा मी तुमच्याकरता लवकरच घेऊन येणार आहे. आणि आता पुढं गणपती बाप्पासुद्धा लवकरच, गणपती बाप्पांचं आगमन लवकरच होणार आहे. तर तुम्ही हे आठ आठ ते दहा दिवस आरामशीर हे मोदक टिकतात. तुम्ही ग गणपती बाप्पा बसण्याच्या एक दिवस आधी तुम्ही हे मोदक जर बनवून ठेवले तर दररोज तुम्ही बाप्पांना मोदकाचा नैवेद्य देऊ शकता, कारण आपल्या बाप्पांना मोदक तर खूपच प्रिय आहे. आणि आता बघा बाकीचे घडवून झालेले आहे. आता मी परत पाऱ्या तयार करून घेतल्या आणि परत असं बघा तुम्ही असे आकार पण देऊ शकता, जसं आपण उकडीच्या मोदकाला देतो कड्या पाडून तसंही करू शकता. डायरेक्ट मी आता तुम्हाला दाखवलेलं आहे कशा प्रकारे मी मोदक घडवलेले आहे. आता बघा तेल इथं असं छान तापू दिलं, नंतर बारीक करून घेतलेला आहे गॅस. अजिबात मोठ्या गॅसवर मोदक तळायचे नाही. तेल छान तापल्यानंतर अगदी बारीक करून घ्यायचा गॅस आणि बघा असे मस्त छान मोदक होऊ द्यायचे. जर तुम्ही मोठ्या गॅसवर मोदक तळले तर मोदक बाहेरून लाल लाल होऊन जातील आणि आतमध्ये कच्चे राहतील. आणि असे मस्त बघा सोनेरी रंगावर असे छान असे मोदक आपल्याला तळून घ्यायचे आहे. लगेच हलवायचे नाही, नाहीतर मोदकाचं टोक लगेच म्हणजे व्यवस्थित दिसत नाही. आणि आता बघू शकता आपले मोदक मस्त मी आता तळून घेत आहे. किती सुंदर बघा कलर पण छान आलेला आहे. बारीक गॅसच आहे, बारीक गॅसवरच तुम्ही मोदक तळून घ्या, म्हणजे अगदी खुसखुशीत होतात, अगदी शंकरपाळ्यांसारखेच असे खुसखुशीत होतात हे मोदक, खायला पण इतके चवदार लागतात. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा. आणि बघा आता मोदक मस्त तळून झालेले आहे, अजिबात कलर वगैरे जास्त डार्क झालेला नाही, तरी पण आतपर्यंत मोदक छान तळले गेलेले आहे. आता मी एक साथ सगळे मोदक टाकून दिलेले आहे आणि बारीक गॅसवरच मी तळत आहे. फक्त टाकताना थोडासा गॅस मोठा करायचा. आता बघा एकवीस मोदक मी इथं काढून घेतलेले आहे आणि एक तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती खुसखुशीत, किती सुंदर आतपर्यंत छान तळला गेलेला आहे आपला मोदक. नक्की ट्राय करा. गणपती बाप्पा मोरया. श्री स्वामी समर्थ.